छत्रपती संभाजीनगर शहरातील वाढती गुन्हेगारी, नशेखोरी आणि घुसखोरी यांसारख्या गंभीर समस्यांकडे नागरिकांचे लक्ष वेधण्यासाठी तसेच बेटी बचाओ संदेश देण्यासाठी पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्ताने शिवा ट्रस्ट औरंगाबाद नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आणि दामिनी पथकाने शहरात विविध ठिकाणी पथनाट्य सादर केले.
या पथनाट्यातून महिला सुरक्षितता, सामाजिक नशाखोरीचा परिणाम आणि गुन्हेगारांविरुद्ध जनजागृती यावर प्रभावशाली प्रकाश टाकण्यात आला. नागरिकांमध्ये सकारात्मक बदल घडण्याच्या हेतूनं शहरातील प्रमुख चौक आणि गर्दीच्या ठिकाणी या सादरीकरणाचं आयोजन करण्यात आलं. बेटी बचाओ चळवळीच्या अनुषंगानं महिला सक्षमीकरणाचा संदेश देत या पथनाट्यांनी नागरिकांवर चांगलाच प्रभाव पडला. यावेळी अनेक नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आणि अशा प्रकारच्या जनजागृती कार्यक्रमाची आवश्यकता असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. पोलीस स्थापना दिनाचं औचित्य साधत अशा उपक्रमांच्या माध्यमातून शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हा एकमेव महत्त्वपूर्ण प्रयत्न ठरला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.